आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना योद्धा सोशल फाउंडेशन तर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव दोन हजार पंचवीस निमित्त कार्यक्रमाचे निमंत्रण दिले. योद्धा सोशल फाउंडेशनचे अहवाल सादर केला. तसेच साहेबांनी देखील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा दिल्या. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना योद्धा सोशल फाउंडेशन तर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव दोन हजार पंचवीस निमित्त कार्यक्रमाचे निमंत्रण दिले. योद्धा सोशल फाउंडेशनचे अहवाल सादर केला. तसेच साहेबांनी देखील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा दिल्या. Bureau reporter Pravin Tayde, viral news.